आज रोहिणीताई म्हणाल्या तसं अत्यंत ऐतिहासिक दिवस आहे एका मुलीला हरवण्यासाठी एका मुलीला हरवण्यासाठी सगळ्यांची फौज एकत्र जमलेली आहे ती स्त्री कोणाची तरी मुलगी आहे कोणाची तरी बहीण आहे परंतु आघळ पगळ स्टेटमेंट करणारे लोक आहेत ज्यांच्या पाया खालची जमीन जयंत पाटील साहेब हादरलेली आहे म्हणून त्यांना द्रौपदी आठवते पण मला सांगायचं आहे ही निवडणूक फक्त सुप्रियाताई सुळे किंवा दंगेकर साहेब किंवा तुमचा आमचा लाडका अमोल दादा यांची नसून महाराष्ट्राच्या अस्मितेची ही लढाई आहे आणि तुम्ही प्रत्येकाने महाराष्ट्र धर्म वाचवायचा आहे ही लढाई आपल्याला जिंकायची आहे आज आपण कुठलेही आयुध वापरत नाहीत न दादागिरी न कोणालाही दमदाटी नाही ही, दम ही उत्स्फूर्त जनता आदरणीय पवार साहेबांच्या प्रेमाला आदरणीय सुप्रिया ताईंच काम मला आवर्जून सांगायचंय मी त्यांची कार्यकर्ता जरी असली तरी सुप्रिया ताई फक्त पवार साहेबांची मुलगी म्हणून निवडणूक लढवत नाहीयेत स्वतःच काम आहे आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना मी पाहते गल्ली बोळात तांद्यावर वस्तीवर जाऊन हात जोडून काम करणारा पंधरा वर्ष महासंसद रत्न म्हणून काम केलेला सुप्रिया ताई यांचा फॉर्म भरताना मला आवर्जून सांगायचंय की ताई नेहमीच शबरीची थट्टा झालेली आहे प्रत्येक महाभारत असू देत रामायण असू देत सीते लाच परीक्षा द्यावी लागते आणि आदरणीय पवार साहेबांची एकटी मुलगी म्हणून त्यांना मुलगा नाहीये ना, ना। मुलगा नाही म्हणून त्यांची थट्टाच केली जाते की सुप्रिया ताईंसाठी मैदानात का नाही आहो मैदानात मी अविवाहित मुलगी आहे मी माझ्या वडिलांच्या घरी राहते आणि माझं असं मत आहे कि तर जेवढ्या भगिनी उभे ताई ह्या सगळ्या भगिन्यांचा वडिलांच्या आई आईच्या घरात अधिकार असतो असतो का असतो उंच करून सांगा मला या लोकांना मृणालिनी ताई या लोकांना धडा शिकवण्याची ही धर्माची लढाई आहे माफ करा सून विरोध नाही सुने ताई पवार माझ्या गावचे त्यांचं माहेर आहे उस्मानाबाद धाराशिव मला त्यांचा नितांत आदर आहे परंतु मी यावेळेस धर्माच्या बाजून आहे लक्षात घ्या भीष्म पितामा खूप मोठे होते चुकलं काय माहिती ते चुकीच्या बाजूने होते द्रौपदीचं होताना शांत बसले परंतु पाच पांडव आणि ती द्रौपदी आणि श्रीकृष्ण त्यांनी ठरवलं की हे धर्म हे युद्ध हे नैतिक त्यांनी जिंकायचंय आज पवार साहेबांना एकटं पाडता तुम्ही अरे पण मी नेहमी म्हणत असते शेर बुडा बी हो जाय तो शिकार करणं नाही छोडता टायगर इज बॅक बसलेले आहेत स्टेजवर नाही तरी सुद्धा आम्हाला स्फूर्ती मिळते आदरणीय जयंत पाटील साहेब मी भंडारा गोंदियाला गेले होते मला चुल्हाड नावाच्या गावामध्ये एक म्हातारी आजी एकोणसत्तर सत्तर, सत्तर वर्षाची मला हिंदी मध्ये बोलल्या त्या की देखो शरद पवार आहे ना मी म्हणला हा तो वो बंदा जो है बस वही नेता है बोले उसके साथ ही हम सब काम मी यहाँ पे पंजा आहे तरी सुद्धा पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे पुणेकरांनू ही माती स्वराज्याच्या भूमीचे छत्रपती शिवरायांचे मासाहेब जिजाऊंचे आणि याच मातीत ठिणगी टाकण्याचं काम क्रांती ज्योती सावित्रीबाई केलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या मातीला पदस्पर्श आहे ही नैतिकतेची लढाई घराणेशाही नेता नवजाई वर नेता दादा उमेदवार नाहीत जे दादा सगळ्याला घरात बसवतो तुला औंदा दाखवतो तुला पुन्हा दाखवतो दादा यावेळी जनताच तुम्हाला दाखवणार आहे ठरले जनतेने ठरवलेलं आहे दाखवायचं का दाखवायचं मला त्यांचाही आदर आहे परंतु तुम्ही चुकलात आणि महाराष्ट्राची जनता चुकला की ठोकते ही परंपरा आहे कारण या ठिकाणी एक गरीब कष्ट करू दंगेकर साहेबांना कोणते दादा दा पाटील मल्ल मातीतले कोल्हापूरच्या मातीतले अरे कोल्हापूर म्हणजे वारसा आहे कुस्ती पैलवानांचा हा पट्ट्या एका महिलेच्या मतदारसंघात डल्ला मारतो अरे डल्ला मारणारे तुम्ही दम नाही तुमच्या मध्ये त्या मेधाताई भाजपाच्या कष्टकरी आहेत असू द्या परंतु हा माणूस डल्ला मारतो आम्ही पुण्यामध्ये येऊन सांगतात की आम्हाला शरद पवारांना हरवायचंय अरे बेटे तुम्ही अभि देखा क्या है तेरे हर एक वार का पलटवार हूँ यू ही नहीं कहलाता शरद पवार हूँ हे तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून सुप्रियाताई निवडून येणार त्या लेकीच कष्ट आहे प्रत्येक वेळेस लेकीला का कोपऱ्यात टाकतो वडील म्हातारे झालेत म्हणून जनता म्हातारी झालेली नाहीये जनतेने ठरवलेलं आहे औंदा गद्दारांना आसमान दाखवायचंय हे ठरलेलं आहे त्यामुळे इथं नारा मला ऐकायला आला तरुणांनु काय म्हणतात पुणेकर निवडून येणार आणि अमोल कोल्हे दादा दादाच्या माग जनतेची पुण्याई आहे तो छावाय वतनावर पाणी सोडलं परंतु गद्दारी केली नाही त्यामुळे मला अभिमान आहे की मी पवार साहेबांच्या पक्षात काम करते त्यांच्या मुलीच्या नेतृत्वात काम करते आमचा पक्ष कष्टकरी इमानदार लोकांचा आहे एकच सांगेन तुम देखना आखो से, ताई, दादा और दंगे आएगा, लाखो जय हिंद जय महाराज थँक्यू महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टूडे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि प्रेस करा